तुम्हाला कधी एक गोष्ट जाणवली का हो, की आपण घरी जे फ्रेंच फ्राईज बनवतो ते एका दिवसात म्हणजे साधारण एक 4-5 तासानंतर त्यांचा कलर बदलायला सुरुवात होतो आणि 1-2 दिवसातच खराब होतो आणि त्याला बुरशी लागते. पण हिंदुस्तान टाइम्सच्या रिपोर्टनुसार हॅपी मिल्सचे जे फ्रेंच फ्राईज आहेत ते तब्बल 143 दिवस खराबच होत नाही. म्हणजे किती चिंतेत टाकणारी ही गोष्ट आहे मित्रांनो. सिक्रेट इंग्रेडियंटच्या नावाखाली हे लोक काही टाकून तुम्हाला विकतात. एनडीटीव्हीच्या रिपोर्टनुसार यामध्ये TBHQ नावाचा एक पेट्रोलियम बेस्ड प्रिझर्वेटिव्ह टाकला जातो. नुसतं एवढंच नाही, त्याच्यासोबत अजून 18 ते 19 इन्ग्रेडियंट सुद्धा टाकले जातात. पण TBHQ च्या बद्दल जर सांगायचं झालं तर हा इन्ग्रेडियंट थेट तुमच्या ब्रेनला ट्रिगर करतो, जेणेकरून तुम्हाला हा पदार्थ पुन्हा पुन्हा खाऊशी वाटतो आणि अनेक दिवस याला खराब होण्यापासूनही हा टिकून ठेवतो. आपली मीडिया तर अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला कधी सांगणारच नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत या गोष्टी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सुद्धा.